नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. उद्या आहे कार्तिक एकादशी. आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी याच्यामधला जो काळ असतो त्याला आपण चातुर्मास म्हणतो, ज्याच्यामध्ये असतात आपली व्रत वैकल्य आणि सणवार. तर उद्याची कार्तिक एकादशी, या दिवशी आपण स्मरण करतो विठोबा रखुमाईंना. आणि बघा, आषाढी एकादशीला असे मानण्यात येते की देव शयनी जातात, म्हणजे झोपी जातात, आणि उद्याची आहे देव उठणी एकादशी, म्हणजे उद्या देवांना जागृत करण्यात येते. त्याचबरोबर उद्या तुळशीला पण खूप महत्त्व आहे. तुळशी जिला आपण माता म्हणतो, त्या तुळशीची तुम्ही फक्त पूजा करायची आहे, पण तिला जल अर्पण नाही करायचे किंवा तुलसीपत्र तोडायचे नाही आहेत. असे मानण्यात येते की तुळशीचं स्वतःच निर्जला असते, ती उपवास करते, त्यामुळे कोणीही उद्या तुळशीला जल अर्पण नका करू. त्याचबरोबर तुम्ही जप करू शकता, पांडुरंगांचा जप करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा. जप कसा करायचा आहे तो मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. श्वास घ्या, श्वासाला रोखा, मनातल्या मनात श्वास रोखून तुम्हाला जेवढ्या वेळा जप करता येईल तो जप करा. आणि बघा, असा जप हा जास्त फलद्रूप होतो, तो जप तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून काय करू शकता, विष्णू सहस्त्रनाम घेऊ शकता, हरिपाठ म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ज्या प्रकारे पांडुरंगांची सेवा करता येईल ती सेवा तुम्हाला कार्तिक एकादशीला करायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून उपवास करा. असे मानण्यात येते की हा उपवास केल्याने ज्या वर्षभरातल्या एकादशी आहे त्याचे फळ तुम्हाला प्राप्त करण्याचा हा दिवस आहे. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की उपवास करा. आणि रेकी परिवारामध्ये तुमचे मणिपूर चक्र सक्षम करण्याचा हा दिवस आहे. तर मणिपूर चक्र ज्याची अधिदेवता आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. जेव्हा आपण श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांची साधना करतो त्याद्वारे आपल्याला अग्नितत्व म्हणजे सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त व्हायला लागतात. मग ते आशीर्वाद म्हणजे त्याचा संबंध आहे तुम्हाला या आयुष्यामध्ये मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर.
त्याची प्राप्ती तुम्हाला व्हायला लागते जेव्हा तुम्ही तुमच्या अग्नितत्वाची काळजी घेता. आणि अजून तुम्ही अग्नितत्वाची काळजी घेता त्याद्वारे अर्ध्या अधिक आजारांपासून तुम्ही लांब राहता. म्हणून एकादशीला खूप पदार्थ खाण्यापेक्षा कमीत कमी पदार्थ खा आणि अशी तुम्ही उपवास करा. तुम्ही फळ घेऊ शकता किंवा जो हलका आहार आहे रताळी वगैरे त्या त्या प्रकारे तुम्ही आहार घ्या आणि आपल्या मणिपूर चक्राला सक्षम ठेवण्याचा प्रयत्न करा. मणिपूर चक्र ज्याचा संबंध आहे अग्नितत्वाशी, सूर्यग्रहाशी, पिंगळा नाडी उजव्या बाजूच्या नाडीशी आणि त्याचबरोबर एकादशी. एकादशीचा संबंध आहे चंद्राच्या विविध स्थिती. त्यातली चंद्राची स्थिती उद्याची अशी असते जी चंद्रकोर असते ती, की तुम्हाला कमीत कमी भूक लागते, म्हणजे चंद्रतत्व तुमचे सक्षम व्हायला लागते. इडा नाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, आणि जेव्हा इडा नाडी आणि पिंगळा नाडी ह्या दोन नाड्या जेव्हा छान काम करतात त्याद्वारे तुमची सुषुम्ना नाडी उत्तमरित्या काम करायला लागते. सुषुम्ना नाडीचं स्थान आहे तुमच्या माकड हाडाच्या आतमध्ये. तसं खूप छान हे विज्ञान आहे एकादशीच्या मागचे पण. म्हणून प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. भगवंतांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. आवर्जून सगळ्यांनी उद्या जास्तीत जास्त वेळा मी सांगितलं आहे त्या प्रकारे जप करा. श्वास रोखून तुम्हाला एका श्वासामध्ये किती जप करता येतोय तो बघा. आणि दिवसभरात तुम्ही एक तासाला दोन तासाला असा तुम्ही जप करू शकता, पण नक्की उद्या नामस्मरण जास्तीत जास्त करा. विष्णू सहस्त्रनाम म्हणा. विष्णू सहस्त्रनाम म्हणायला अवघड आहे तर तुम्ही यूट्यूबवर ऐकू शकता, लावून ठेवू शकता. असा खूप महत्त्वाचा दिवस आणि उद्याच्या दिवसाचं खूप छान म्हणजे ते भरभरून श्री विष्णू तत्व आणि श्री महालक्ष्मी तत्व त्यांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतात. म्हणून नक्की सगळ्यांनी आवर्जून साधना करायची आहे, रेकीचं meditation करायचं आहे. रेकीचं meditation आपलं सकाळी ब्रह्ममुहूर्ताला होणारच आहे, त्याची लिंक मी टाकून ठेवते आजच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की तुम्ही जॉईन करा. सकाळी बरोबर पावणे पाचला रेकीचं ध्यान सुरू होईल. त्याचबरोबर उद्या रात्री पण ध्यान असेल नऊ वाजता, तर नक्की सगळ्यांनी <clears throat> उद्याच्या कार्तिक एकादशी ध्यानासाठी नक्की गुगल मीटच्या लिंकवर जॉईन करा. आणि वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे सगळ्यांना मिळू दे ही माझी अगदी मनापासून इच्छा. कार्तिक एकादशी आणि त्याचा दुसरा दिवस द्वादशीपासून आपल्याकडे तुळशीचे लग्न लावण्याची पद्धत आहे. तुळशी म्हणजे बघा, तुळशी झाडाची आपण पूजा करत असतो, बारा महिने आपण पूजा करत असतो. तर त्या दिवशी म्हणजे द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न लावण्याची पद्धत आहे. त्या दिवशी बाळकृष्ण स्वरूपात लग्न लावतात तुळशीचे आणि शाळीग्राम नाही तर ठेवतात. त्यामध्ये पण आपल्याला भरभरून श्री महालक्ष्मी म्हणजे ज्यांचा वास आहे श्री तुळशीच्या झाडामध्ये, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हायला लागतात. आणि खूप असा पूर्ण हा कार्तिक महिनाच खूप छान भरभरून आशीर्वाद मिळत असतात आपल्याला. विविध सण वगैरे आपले ह्या कार्तिक महिन्यामध्ये असतात. तर असे हे भरभरून आशीर्वाद घेण्यासाठी सगळ्यांनी नक्की रेकीचे ध्यान उद्या नक्की ध्यानाला जॉईन करा. श्री दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी या मार्गात आलेली आहे आणि जसे मला दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद मिळतात तसे प्रत्येकाला मिळो, प्रत्येक घरामध्ये एक रेकीचा मास्टर हो ही माझी मनापासून इच्छा. नक्की सगळ्यांनी उद्या जप करा. विठ्ठल विठ्ठल तुम्ही म्हणू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणू शकता. ज्या प्रकारे तुम्हाला जसं जमेल तसं नक्की तुम्ही उद्या साधना करा आणि होऊन जा पांडुरंगमय. खूप छान उद्याचा हा दिवस. बघा, उद्याचा तो दिवस झाल्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षीच कार्तिक एकादशी येईल. तर नक्की कार्तिक एकादशीची उपासना करा आणि तुमच्या मणिपूर चक्राला सक्षम करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.